Sri Swami Samarth. स्वामीचा हात पाठीवर असला की आयुष्यात कधीच कोणाचे पाय धरण्याची वेळ येत नाही, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज बनवलेलं आहे मस्त कडू कडू कारलं, पण ते अजिबात कडू लागत नाही अशा पद्धतीने केल्यास. चला तर कोणती पद्धत आहे, कशा पद्धतीने केलेली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला आज स्वयंपाकात बनवणार आहे झणझणीत वांग्याची रस्सा भाजी आणि कडू कडू कारलं, जे की खायला खूप टेस्टी लागतं. प्रत्येकाला कडू कारलं आवडत नाही, पण शरीरासाठी जे कारलं कडू आहे ना ते शरीरासाठी तेवढंच चांगलं आहे, औषधी आहे, त्यामुळं खायलाच पाहिजे. अशा पद्धतीनं केल्यास अजिबात कडू लागत नाही. चला तर मग कोणती पद्धत आहे जाणून घेऊया आणि मी कसं बनवलेलं आहे जेणेकरून खाताच सगळ्यांना आवडेल, अजिबात कडू लागत नाही. चला सुरुवात करूया. अगोदर बनवायची आहे वांग्याची भाजी. किचनमध्ये आल्या आल्या कमरेला पदर खोसावाच लागतो. कमरेला पदर खोसल्याशिवाय कामच होत नाही. हे प्रत्येक गृहिणीचं आहे आणि गृहिणीला इतके कामं असतात तरी सगळे म्हणतात की तुम्ही करतात काय, कारण घरातल्या कामाचं मोजमाप नसतं, त्यामुळे दिसत पण नाही. असे म्हणतात ना, काम करून करून हात बसत नाही आणि काम दिसत नाही, असं आहे. हाताला आराम नसतो आणि किती काम केलं तरी दिसत नसतो. बरोबर आहे का नाही? बरोबर असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. चला वांग्याची भाजी करत आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक ते दीड पळी तेल घातलेलं आहे. सात ते आठ लसण पाकळ्या ठेसून घातलेल्या आहेत आणि त्यानंतर हळद घातलेली आहे आणि घरचं काळं तिखट घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी बनवलेलं घरचं काळं तिखट आहे, याचा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवरती आणि चॅनलवरती सुद्धा अपलोड केलेला आहे. खरंच सांगते, दोन वर्षे ह्या मसाल्याला अजिबात काहीच होत नाही, कीड लागत नाही, जाळ लागत नाही, काहीच नाही. आणि इतके टेस्टी मसाला झालेला आहे ना, घर भरून वास पसरतो. चला मसाला फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये घातलेले आहेत वांगे. अर्धा पाव वांगे आहेत बरं का, जास्त नाही. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे, पाहिजे तितका रस्सा केलेला आहे आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि जितका काही पसारा घेतलेला होता किचन ओट्यावर ते सावरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर कणिक सर्वात प्रथम मी कणिक मळून ठेवते स्वयंपाक करताना. तर कणिक छान भिजलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून नरम करून घेते, जेणेकरून पोळ्या पण छान करता येतात आणि लाटायला पण सोप्या जातात. आता ज्यावेळेस कणिक मळते त्यावेळेस एका प्लेटमध्ये मी सुक्कं पीठ काढून ठेवते आणि या प्लेटमध्ये तेल काढून ठेवलेलं आहे, ते घेतलेलं आहे.
आता जितकं पाहिजे तितकं तेल घेतलेलं आहे लावून लावण्यासाठी पोळ्याला. आणि ते कापड घेतलेलं आहे ना, ते कापडावर पोळपाट ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण पोळी टाकताना पोळपाट सरकला नाही पाहिजे त्यासाठी. तर छान छान पोळ्या करून घेते. छान मऊ लुसलुशीत पोळ्या होतात कशाही केल्या तरी पण, कारण की कणिक मी अर्धा तास अगोदर तरी भिजवून ठेवते, त्यामुळं पोळ्या इतक्या छान मऊ लुसलुशीत होतात ना, दुसऱ्या दिवशीपर्यंत खाल्ल्या जातात, इतक्या छान होतात. चला तर आता मी सगळ्या पोळ्या टाकून घेते. आणि हो, आज देवपूजा राहिलेली आहे बरं का. आता स्वयंपाक करून नंतर देवपूजा करणार आहे, कारण सकाळी खूप खूप म्हणलं तर घाई गडबडीचं रुटीन असते. हे पाहू शकता, पाणी टाकलेलं आहे ना, शिजलेली आहे मस्त भाजी. आता थोडासा रस्सा आटू द्यायचा आहे आणि मग भाजी तयार होते. आणि हे आमच्या घरी न्यू पाहुणा आलेला आहे. गुरुवारच्या दिवशी रात्री साडे दहा पावणे अकरा वाजता आमच्या घरी आलेला आहे. कुठून भुलं भटकं बिचारा आलं होतं की मुलगी बाहेर गेली, तिला खूप दया माया येते असे प्राणी मात्रावर. मग तिनं घेऊन आली आणि तिला आवड पण खूप आहे, घेऊन आली. मग आमच्या जिमीला नाही काही नवीन पाहुणा आलाय ना, जिमीला वाटू लागलो. आता मम्मी सगळेजण घरातले त्याचाच लाड करतात, माझा करीतच नाही, त्याच्यामुळं ती परेशान झाली होती. चला आता कडू कारलं करायचं आहे. तर कडू कारलं क कडू होऊ नये म्हणून काय केलेलं आहे ते ते सांगते तुम्हाला. छान अशा पातळ स्लाइसमध्ये फोडी चिरून ठेवलेले आहेत आणि त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं अर्धा तास अगोदर. म्हणजे मी ते हळद मीठ लावून ठेवले आणि देवपूजा करायला गेले. देवपूजा नाही, सॉरी, दुसऱ्या कामात होते, देवपूजा नंतर केलेली आहे. मग आता म्हणलं अगोदर कारलं फोडणीला टाकूया आणि त्यानंतर देवपूजा करूया. तर कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यानंतर जिरे मोहरी घातलेली आहे, सात ते आठ लसण पाकळ्या वाटून घातलेल्या आहेत. खलबत्ता घासायला होता त्यामुळं प्लेटमध्येच वाटून घेतलेली आहे, ते टाकलेले आहे. आणि कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यात टाकलेलं आहे. कारलं छान आता तेलात परतून घ्यायचं आहे. आता हे कडू होऊ नये म्हणून याला अर्धा तास अगोदर मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. आणि जे पाणी सुटतं ना त्या कारल्याला, ते पाणी फेकून द्यायचं आहे. स्वच्छ एक दोन वेळेस धुवून घ्यायचं आहे, नंतर भाजी करायची आहे. अजिबात कडू होत नाही. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. एक टोमॅटो शिजून घातले, सॉरी चिरून घातलेला आहे. आणि टोमॅटो नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता. लिंबाने अजिबात कडू कारलं लागत नाही आणि टोमॅटोनंही लागत नाही. आता इकडं भाजी शिजायला टाकलेली आहे आणि तोपर्यंत मी पूजा करून घेते. पाहू शकता आता सगळे देव काढून घेणार आहे आणि छोटे छोटे खूप सारे देव आहेत माझ्याकडं, त्यामुळं थोडंसं पूजेला मला वेळ लागत असतो, कारण माझ्या माहेरच्याने दिलेले आहेत, माझ्या भावाने. शिर्डीला गेला होता तो, तेव्हा घेऊन आलेले आहेत. आणि सगळे देवी आहेत, देवी देवता सगळे आहेत, त्यामुळं आता घरात आणल्याच्या नंतर तो आपण बाहेर काढू शकत नाहीत. मग मी रोजची रोज देवाची पूजा छान पद्धतीने करीत असते. मला पूजेला थोडासा वेळ लागतो पण मन भरून पूजा करीत असते मी. चला तुमच्यासोबत एक छोटीशी सेवा शेअर करते. सेवा कोणती आहे तर आपल्याला सोमवारच्या दिवशी करायची आहे आणि ती आपल्याला सारखं एकवीस दिवस करायची आहे. सोमवारच्या दिवशी नाही, तुम्ही कधीही करू शकता, पण एकवीस दिवस करायची आहे. सकाळी उठल्याबरोबर एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर एक फूल आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि ते महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. आणि ती एकवीस दिवस कोणतीही इच्छा बोलून तुम्ही ही सेवा करा. एकवीस दिवस न चुकता एकाच जातीचं फूल घ्यायचं आहे आणि एकच तांदळाचा दाणा घेऊन शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. आणि सकाळी सकाळी उठल्याबरोबर आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर एकशे आठ वेळास ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. शंभर टक्के इच्छा पूर्ण होते. आवडल्यास नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.